नमस्कार विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडी दोन हजार तेवीस करंट अफेअर दोन हजार तेवीस अत्यंत महत्त्वाच्या सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे प्रश्न उत्तर घेणार आहे आय एम पी प्रश्न आहे जी एस आयचे महासंचालक अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे पहिला ऑप्शन आहे प्रवीण सूत दुसरं ऑप्शन आहे पी एम प्रसाद तिसरा ऑप्शन आहे रवी सिन्हा आणि चौथा ऑप्शन आहे जनार्दन प्रसाद योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार जनार्दन प्रसाद पृथ्वीराज सिंग ओबेरॉय यांना भारत सरकारने कोणत्या पुरस्काराने सन्मानित केले आहे पहिलं ऑप्शन आहे भारतरत्न दुसरा पद्मश्री तिसरा पद्मवि पद्मभूषण आणि चौथा ऑप्शन आहे पद्मविभूषण योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार पद्मविभूषण भारतीय वंशाच्या सुएला ब्रेवमॅन कोणत्या देशाने गृहमंत्रीपदावरून हो डच्चू दिला आहे पहिला ऑप्शन आहे अमेरिका दुसरा आहे ब्रिटन तिसरा ऑस्ट्रेलिया चौथा आहे आयर्लंड योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन ब्रिटन भारताची पहिली हरित ऊर्जा पुरातत्व स्थळ बनणारा आहे तटशीर मंदिर कोणत्या राज्यात आहे पहिलं ऑप्शन आहे गोवा दुसरा आहे ओडिसा तिसरा आहे तामिळनाडू चौथा आहे केरळ योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन तामिळनाडू भारतातील सर्वात मोठी शीत तेल उत्पादन सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे पहिलं ऑप्शन आहे महाराष्ट्र दुसरं ऑप्शन आहे गुजरात तिसरा ऑप्शन आहे आसाम चौथा ऑप्शन आहे मध्य प्रदेश योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन गुजरात केंद्रीय दक्षता आयोग अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे पहिलं ऑप्शन आहे सेलेस्ट्रे सावलो दुसरं ऑप्शन आहे प्रवीण कुमार श्रीवास्तव तिसरं ऑप्शन आहे न्यायमूर्ती एर्पासाई चौथा ऑप्शन आहे परमिंदर चोपडा योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन प्रवीण कुमार श्रीवास्तव भारतातील पहिल्या नॅनो डी ए पी प्लॅन्ट उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे पहिलं ऑप्शन आहे महाराष्ट्र दुसरं ऑप्शन आहे गुजरात तिसरं ऑप्शन आहे राजस्थान चौथा ऑप्शन आहे उत्तर प्रदेश योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन गुजरात बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले हॅमून चक्रीवादळाचे नाव कोणत्या देशाने ठेवले आहे पहिला ऑप्शन आहे जपान दुसरा आहे भारत तिसरा ऑप्शन आहे इराण चौथा आहे पाकिस्तान योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन इराण